तुम्हाला माहित आहे, प्रभाग क्रमांक तीन भंडारा शहराच्या निवडणुकीत करुणा राऊत आणि नोटाची बटन मतमोजणीच्या वेळी गायब झाली आणि त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी सात अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना निलंबित केलं होतं. दोन अधिकाऱ्यांना शोकाज नोटीस दिले होते, पण त्या दोन अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी आतापर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. त्याबरोबर आमची मागणी आहे की एका प्रभागात असा होऊ शकते तर बाकी इतरही ठिकाणी म्हणजे मशीन मॅनिप्युलेट होऊ शकते आणि त्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगराध्यक्षाच्याही उमेदवाराला मतदान झालेलं आहे. दोघांचाही कंट्रोल युनिट एकच होता, त्यामुळे नगराध्यक्षाची निवडणूक प्रभावित झाली आहे आणि त्यासाठी आमची मागणी आहे की पूर्ण भंडारा शहराची निवडणूक नव्याने घेण्यात यावी, ती बॅलेट पेपरवर घेण्यात यावी.
दादा, भाजपा सोडून सर्व पक्ष इथे अ, आलेले आहेत उमेदवार. भाजपाने.
आमची आमचा हा मोर्चा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात नव्हता, पण परिणय फुकेंनी परवा जे एक प्रतिक्रिया दिली, हारलेल्या लोकांचा मोर्चा आहे, म्हणजे परिणय फुकेला कदाचित हे माहित आहे का सात लोक निलंबित कसे झाले, घोळ झाला त्याचा समर्थन करत आहे का की विरोध करत आहे, हे त्यांनी पहिले स्पष्ट करावा. आमची लढाई निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे, आम्ही एका पक्षाच्या विरोधात नव्हतो. आमच्या या मोर्चामध्ये महायुतीमधले घटक पक्षाचे पदाधिकारी आणि उमेदवार सुद्धा होते हारलेले, त्यांच्याही ईव्हीएम मशीनवर विश्वास राहिलेला नाही आणि म्हणून भंडाऱ्याची निवडणूक पुन्हा घेण्याच्या मागणीसाठी आणि ज्या दोन प्रमुख अधिकाऱ्यांवर शोकाज नोटीस जिल्हाधिकाऱ्यांनी बजावले आहे त्यांना निलंबित करण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा होता. जर ही मागणी या दहा दिवसात पूर्ण झाली नाही तर बारा तारखेला पूर्ण भंडारा जिल्हा बंद करण्याचे आम्ही आवाहन केलं आहे.